किती वाजल्यापासून बसलाय? 9 वाजल्यापासून. अरे बापरे. ठीक आहे, सगळे उभे राहा आता. फक्त मुलं हा, पालक नको. उभं राहा सगळे. राहते. आता मी 10वीपर्यंत एका जिल्हा परिषद शाळेचाच विद्यार्थी राहिलेलो आहे. त्यामुळे या शाळेच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याची मनापासून इच्छा असते. या परिसरातील, जसं असं सगळ्यांनी सांगितलं, कोयाळी पुनर्वसनची एक सगळ्यात मोठी शाळा आहे या परिसरामध्ये. त्यानंतर मला ही शाळा अनुभवायला मिळाली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता खूप जास्त प्रमाणात यातल्या शिक्षकांनी, इथल्या मुख्याध्यापकांनी खूप कष्ट घेऊन ही गुणवत्ता इथल्या विद्यार्थ्यांमध्ये आणलेली आहे. आणि ह्या विद्यार्थ्यामधली गुणवत्ता पाहून जेवढं शिक्षकांना त्याचा अभिमान वाटतो, त्यापेक्षा जास्त जे पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येतो की आपले विद्यार्थी या शाळेमध्ये, जिथे गुणवत्ता पूर्ण विद्यार्थी घडवले जातात, अशा शाळेमध्ये, की या जिल्हा परिषद शाळेमधून शिक्षण घेऊन सगळ्यात कमी, म्हणजे जे मागच्या बेंचवरचे जसं मागे बसलेत ना, ते आता वर्गवारीनुसार बसले असतील, तर शाळेमध्ये जे ढ विद्यार्थी असते, त्या ढ विद्यार्थ्यापैकी मी एक आज तुम्हाला इथं मार्गदर्शन देतोय. इथे जे पालक उपस्थित आहेत त्यांना माझं आवर्जून सांगणार.
शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तुमच्या शाळेचे विद्यार्थी किती? निश्चित आपल्या शाळेचा मगाशी गोसावी सरांनी सांगितल्यानुसार की 2018 पासून या शिष्यवृत्तीधारक मुलांचा आकडा हा वाढत वाढतच चाललेला आहे. त्याच्यामध्ये आपली शिष्यवृत्ती पात्र 14 आणि नवोदयसाठी 3 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झाले होते, निवड झाली होती त्यांची आणि त्यांना मार्गदर्शकांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी विनंती करतो श्रीमती रेश्मा बाळासाहेब वाघुले, वाघुले मॅडम, आपणास विनंती आहे, आप शिक्षक म्हणून आपला सन्मान या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. चला वाघुले, फोटोमध्ये सगळेच मान्यवर होते. शिष्यवृत्ती मार्गदर्शक सन्मान,
हात लावा मॅडम.
एक पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ अशा स्वरूपात मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी होतोय. एकदा जोरदार टाळ्या नगरे मॅडमसाठी. यानंतर मी विनंती करतो श्रीमती, आपले आई वडील या ठिकाणी उपस्थित आहे, मी विनंती करतो त्यांनी स्टेजवर यावं. बडे मॅडम यांचे धन्यवाद. यानंतरचा आणि तांबोळी सर राहायला पण शिक्रापूरमध्ये आहे बरं का सरपंच साहेब.